नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री गुरुदेव. भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत भगवान दत्तात्रयांच्या द्वितीय अवतार श्री नरसिंह सरस्वती महाराजांची दिव्य जन्मकथा आणि त्यानंतर घडलेल्या अद्भुत अशा वाडा कालेगावचा चमत्कार. ही कथा केवळ भक्ती नाही, तर श्रद्धेची, विश्वासाची आणि गुरुकृपेच्या अनुभवाची आहे. त्रेतायुगात भगवान दत्तात्रेयांनी श्रीपाद श्री वल्लभ म्हणून पहिला अवतार घेतला. त्यानंतर कलियुगातील अंधकार वाढत होता. धर्म कमजोर झाला होता. लोक त्रासात होते. त्यांचे रक्षण करण्यासाठी आणि मार्ग दाखवण्यासाठी भगवान दत्तात्रेयांनी ठरवले, माझ्या भक्तांना तारण्यासाठी आता मला पुनरावतार घ्यावा लागेल. आणि अशा रीतीने श्रीपाद श्री वल्लभांनंतर दुसरा अवतार झाला श्री नरसिंह सरस्वती महाराज. ही कथा आहे नरसिंह सरस्वती महाराजांची आणि त्यांच्या एका अद्भुत लीलेची. श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा जन्म कर्नाटकातील कुंभाजी नावाच्या गावात झाला. एक दाम्पत्य सतत देवाला विनवणी करत होतं, हे दत्तात्रय, आम्हाला एक मुलगा द्या. आणि एके दिवशी त्यांच्या घरात जन्माला आला एक तेजस्वी मुलगा. त्याचे नाव ठेवले नरसिंह. त्या बाळ बालकाच्या डोळ्यात अनोखा प्रकाश होता. गावातल्या सगळ्या म्हाताऱ्या लोकांनी सांगितलं, अरे हे मूल साधं नाही आहे, हा आहे देवाचा वारकरी. आईवडिलांना वाटले, हे नक्कीच सामान्य मूल नाही. लहानपणी ते फार बोलत नसत, पण एक दिवस त्यांनी अचानक संस्कृत भाषेत बोलणे सुरू केले. सामान्य माणसालाही न समजणारे वेद, उपनिषद, मंत्र ते सहज बोलत होते. लोकांच्या तोंडात शब्द राहिले नाही. सगळ्यांना कळले, हा कोण साधासुधा बालक नाही, ही तर दत्तांची लीला आहे. वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी त्यांनी गुरुच्या मार्गदर्शनाखाली संन्यास स्वीकारला आणि यानंतर ते संपूर्ण जगाला परिचित झाले. श्री नरसिंह सरस्वती म्हणून त्यांनी भारतभर भ्रमंती सुरू केली. धर्म, तपस्या, सदाचार आणि भक्तीचा प्रसार सुरू केला. नरसिंह सरस्वती महाराज जिथे जिथे गेले तिथे तिथे चमत्कार घडले. एका कोढरोगी व्यक्तीस स्पर्श करून त्याला पूर्ण बरं केले. दुष्ट शक्तींना पराभूत करून भक्ताचे रक्षण केले. वेद, पुराण, धर्मशास्त्र असे गहन विषय सामान्य लोकांना सोप्या भाषेत समजावले. एका वृद्ध दाम्पत्याला स्वइच्छा पूर्ण करून पुत्रप्राप्ती दिली.
वाडाकाले गावचा चमत्कार. वाडाकाले गाव नावाचे एक छोटेसे गाव होते. शांत, साधे, पण एका मोठ्या दुःखाने व्यापलेले होते. गावात खूप समस्या निर्माण झाल्या होत्या. गावात काही वर्षे एक विचित्र आपत्ती सुरू होती. गावातील गायी आजारी पडत होत्या. दूध देणं बंद झाले होते. काही तर अचानक मरण पावत होत्या. तसेच शेतकरी त्रस्त झाले होते. घराघरात दुःख आणि पूर्ण गावात अंधार पसरला होता. एक दिवस गावातील एक वृद्ध भक्त म्हणाले, आपले रक्षण फक्त गुरुच करू शकतील. गावकऱ्यांनी एकत्र येऊन नरसिंह सरस्वती महाराजांची प्रार्थना केली. दुसऱ्या दिवशी आश्चर्य झाले. गावात एक तेजस्वी संन्यासी आले. त्यांच्या डोळ्यात अनंत शांतता. गावकऱ्यांनी ते क्षणात ओळखले. हे तर गुरुच नरसिंह सरस्वती महाराज. गावकऱ्यांनी त्यांना लोटांगण घातले. महाराजांनी विचारले, काय व्यथा आहे? गावकऱ्यांनी सर्व सांगितले. महाराज म्हणाले, गावात नकारात्मक शक्तीचा प्रभाव वाढला आहे. भिवू नका. आजपासून तुमचे रक्षण माझ्या हाती आहे. गुरूंनी नदीकाठी नेऊन गायत्री मंत्र जप करून एक तांदळाची मूठ हातात घेतली. ते म्हणाले, हे तांदूळ संपूर्ण गावात शिंपडा. तुमच्या सर्व गायी स्वस्थ होतील. आणि चमत्कार घडला. आजारी गायी उठल्या, दूध देऊ लागल्या. गावातील संकट एका दिवसात दूर झाले. गावकऱ्यांच्या डोळ्यातून भक्तीचे अश्रू वाहू लागले आणि सगळे म्हणू लागले, जय जय श्री गुरुदेव. गुरूंनी गाव सोडताना सांगितले, मनात श्रद्धा ठेवा, मन पवित्र ठेवा आणि सदा गुरु स्मरण करा. जवळ संकटे येऊ शकत नाही. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.